Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्ताने मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीने यंदाही शिव एकता रॅली काढण्यात आली. रंगभवन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माजी महापौर आरिफ शेख, माजी उपमहापौर नानासाहेब काळे, राजन जाधव, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हा अध्यक्ष रफिक रचभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, मातंग समाज शहराध्यक्ष युवराज पवार, भटक्या विमुक्त जमाती अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीस सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे पोपट भोसले, प्राध्यापक संजय जाधव, प्राध्यापक यादव, अल्ताफ लिंबूवाले, इम्तियाज कमिशनर, जुबेर कुरेशी, इन्नुस डोणगावकर, तन्वीर शेख, रियाज पैलवान, नईम कर्नूल, तन्वीर गुलजार, बशीर सय्यद, मुबीन सय्यद, राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, रिजवान शेख, अमजद पठाण, रिजवान दंडोती, गनी कर्नूल, कय्यूम मोहोळकर आदी मुस्लिम ब्रिगेडचे सदस्य उपस्थित होते. सदर रॅली विजापूर वेस मार्गे नवी पेठेतून छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जन करण्यात आली. यावेळी बेगमपेठ येथे अल्ताफ लिंबूवाले, इम्तियाज कमिशनर यांनी पुष्पहार अर्पण करून स्वागत केले. विजापूर वेस येथे बागवान जमातीच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. नवी पेठेत व्यापारी विजय भोईटे, सीताराम लांडे यांनी स्वागत केले.
से लेकर यहाँ तक जो हमने एक रैली निकाली थी, शिव एकता रैली, एक संदेश इंसानियत के तौर पर हम सब एक हैं, ये हमारे उद्देश्य के साथ हम सभी लोगों ने हमारा कीमती वक्त देकर यहाँ पर आए. मैं आप सभी लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ और सभी को आज की शुभकामनाएं देता हूँ.
रोल.
छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने एकता रॅली, मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने एकता रॅलीचं आयोजन केला होता. छत्रपती रंगभवन येथे शिवाजी महाराजच्या पुतळ्याला हार घालून या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजातील व प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी पंढरपूर चौकात येऊन इथं सुद्धा त्यांनी हार घातलेला आहे आणि एक चांगला संदेश या सोलापूर शहरामध्ये देण्याचा मतीन बागवान व त्याच्या टीमने केलेला आहे. आणि ज्या प्रकारे शिवाजी महाराजच्या हयातीमध्ये मुस्लिम समाज त्यांच्यासोबत होते, त्याच पद्धतीने मतीन बागवान यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी सुद्धा सर्व मुस्लिम बांधव शिवाजी महाराजच्या सर्व मराठा बांधवाच्या सोबत असून त्यांच्या जे काही अडचणी आम्ही त्यांच्या खंबीरपणे त्यांचा साथ देण्याचा प्रयत्न करणार.